मोक्षाचे मार्ग नेमकं कोणते, त्यासाठी जीवंतपणी कोणते उपाय करावे ते आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मृत्यूपश्चात मोक्ष मिळवण्यासाठी जीवंतपणी कोणती काळजी घ्यावी ते मोक्षदा आज आपण जाणून घेणार आहोत. मोक्ष म्हणजे काय तर सुटका. मग ती अनेक गोष्टींमधून असू शकते. नावडते ठिकाण, नावडती व्यक्ती, नावडते विषय, नावडते काम. अशा नावडत्या गोष्टींतून स्वतःची सुटका झाली की तो क्षण आपल्याला मोक्षप्राप्तीचा आनंद देणारा ठरतो. मात्र या पलीकडे अध्यात्म मार्गात जो मोक्ष आहे तो देखील सुटका करणाराच आहे. फक्त ती सुटका विषयांमधून, संसारातूनच नाही तर जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून असते. आज आपण त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपण म्हणू पुनर्जन्म कोणी पाहिलाय? जर पुनर्जन्माला कोणत्याही शास्त्रीय आधार नाही तर मोक्षाची कल्पनाच बाद ठरेल. तर याबाबत शास्त्र सांगते, आपल्या दृष्टीला दिसणारे न दिसणारे असे असंख्य जीव जीवाणू धरून एकूण 84 लक्ष योनी आहेत. त्या देहातून प्रवास करत आत्मा मनुष्य देहात येतो. मनुष्य देहातून आत्म्याची सुटका झाली तर आत्मा मुक्त होतो, म्हणजेच त्याला मोक्ष मिळतो. मात्र तसे झाले नाही तर तो पुन्हा 84 लक्ष योनीच्या दुर्धर प्रवासात अडकतो. एका जन्मात एवढी सुखदुःख, हाल अपेष्टा, न्याय अन्याय सोसल्यानंतर कोणत्या जीवाला पुनश्च जन्म घ्यावासा वाटेल? ती कल्पना देखील असह्य होईल. म्हणून नरदेह हा मोक्षाचा मार्ग ठरवला आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे, नैन छिदंती शस्त्राणि नैन दहती पावका न चैन क्लेदयन्त्यापो न शेषयती मारुतः. आत्मा अमर आहे, त्याला कोणतेही शत्रू भेदू शकत नाही, मारू शकत नाही, जाळू शकत नाही, पुरू शकत नाही. आत्म्याला परमात्म्याशी संधान साधायचे असते. मात्र आपण एवढी पापे करून ठेवतो की आत्म्याला नाईलाजाने पुन्हा पुन्हा वेगवेगळा देह धारण करून क्लेशदायी प्रवास करावा लागतो. मोक्ष मिळवण्याचा सोपा मार्ग कोणता याबाबत आपण जाणून घेऊया. मोहाच्या क्षणी दिलेला नाकार म्हणजे मोक्ष. अतिशय सोप्या व्याख्येत त्यांनी मोक्ष शब्दाची व्याप्ती आणि उकल सांगितली आहे. मनुष्य अडकतो कारण तो मोहाला बळी पडतो. मात्र योग्य वेळी दिलेला एक ठाम नाकार आयुष्याला कलाटणी देतो, तोच मोक्ष.
मोक्ष मिळवण्यासाठी या 5 गोष्टींचं पालन नक्की करा. हिंसा न करणे, चोरी न करणे, व्याभिचार न करणे, खोटे न बोलणे, मादक पदार्थांचे सेवन न करणे. हे नियम ऐकत असताना नकळत आपल्या मनात या नियमांशी आपले आचरण जुळते का हा विचार डोकावला असेल. कदाचित जाणते अजाणतेपणी आपल्या हातून अनेक चुका घडल्या असतीलही, परंतु वेळ गेलेली नाही. या क्षणापासून वरील नियम आचरणात आणायचे असा ध्यास घेतला तरी मृत्यूच्या आधीच मोक्षप्राप्तीच्या अर्थात वाईट गोष्टीत न गुंतल्याचा मनस्वी आनंद मिळू शकेल. आपल्या आचरणाची यादी स्वच्छ असेल तर मृत्यूपश्चात आत्मा देखील मुक्ती होईल आणि त्याला मोक्ष मिळेल. मोक्ष मिळेल न मिळेल याचा विचार न करता आपल्याला आपले वर्तन नेहमीच शुद्ध ठेवले पाहिजे. आपण रोज झोपतो आणि झोपेतून उठतो हाही आपला पुनर्जन्मच आहे. कालच्या दिवसात आपल्या हातून काही पाप घडले असेल तर त्याचे ओझे आजच्या दिवशी आपल्या डोक्यावर राहील. त्याचे निवारण करण्याचा आजचा दिवस वाया जाईल. म्हणून उद्याचा विचार न करता आपले वर्तमान शुद्ध ठेवा. कोणत्याही क्षणी आपल्याला इहलोकीची यात्रा संपवावी लागली तरी आपल्या नावावर कोणतेही गैरवर्तन नसेल, त्यामुळे आपसुकच मोक्षाचा मार्ग खुला होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की मोक्षाचे मार्ग नेमके कोणते आणि आपण जीवंतपणे कोणते उपाय करावे ते उपाय मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलेले आहे. तर ते व्हिडिओ नक्की अवलंबवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.